ठाणे शहरातील खंडणी विरोधी पथकाने उल्हासनगरमधील सितारा लॉजिंग अँड बोर्डिंगमध्ये वेश्या व्यवसायासाठी बळजबरीने ठेवलेल्या थायलंडमधील पंधरा महिलांची सुटका केली आहे या महिलांना आर्थिक लाभाचे अमिष दाखवून थायलंडमधून भारतात आणले गेले होते आणि व्यवसाय करण्यास भाग पाडलं होतं खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने उल्हासनगर सेक्शन सतरा येथील सितारा लॉजिंगवर छापा टाकला या कारवाईत कुलदीप उर्फ पंकज जय जयराज सिंग या मॅनेजर सह चार कामगारांना ताब्यात घेण्यात आले तसेच लॉजमधून मधून पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख रक्कम आणि इतर साधने जप्त करण्यात आली सदर प्रकरणात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली पंधरा मुली आणून काही वेश व्यवसाय उल्हासनगर येथील हॉटेल सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग येथे उल्हासनगर येथे चालू आहे तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पात्रातील पी आय नरेश पवार पी एस आय राठोड ए पी आय तारमळेसाय तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक साथळाच बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्याला खात्री पटल्याने तिथं रेड केली असतं तेथे एकूण पंधरा बँकाकवरून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख स सत्तावीस हजार रुपये रो कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप सि उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं हा सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे जॉईंट सी पी चव्हाण सर ॲडिशनल सी पी श्री उगले साहेब डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडते थायलंडच्या मुली सर्व तर थायलंड वरन त्यांनी खास प्रॉसिक्युशन साठी आणण्याचं सा प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झाले पण आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे या आता रेड झालेली आहे रात्री एक वाजता ही कायद्या प्रोसेस पूर्ण झाली आणि आ, आता यानंतर आता हे सर्व माहिती घेतली आहे